माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ऐंशीव्या स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. या पवित्र प्रसंगी मी भारत माताच्या चरणी वंदन करतो आणि सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. solapur शहराचा पाणी पुरवठा आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा विषय आहे. smartcity योजनेअंतर्गत एकशे सत्तर एम एल डी उजनी solapur समांतर जलवाहिनी प्रकल्प पूर्ण झाला असून उजनी पंप हाऊस येथून पाकणी पंप हाऊस पर्यंत पाणी पोहोचत आहे. यानुसार जुन्या आणि नव्या पाईपलाईनद्वारे शहराला प्रायोगिक तत्वावर तीन दिवसाआड पाणी पुरवठा सुरू आहे. वन विभागाची जमीन नवीन पाकणी वॉटर ट्रीटमेंट प्लांट साठी उपलब्ध करून देण्याची कारवाई सुरू आहे. शहराची लोकसंख्या झपाट्याने वाढत असून दोन हजार सत्तावन्न पर्यंतच्या गरजांचा विचार करून महाराष्ट्र राज्य नगरोत्थान योजनेअंतर्गत Solapur city water supply scheme अंतर्गत इंटरनल डिस्ट्रीब्युशन सिस्टम उभारण्याची महत्वाकांक्षी योजना आखण्यात आलेली आहे. योजना शासनाकडे सादर करण्यात आली असून त्याला तत्वतः मंजुरी देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत सोरेगाव येथे अत्याधुनिक जलशुद्धीकरण केंद्र, तेवीस ई एस आर सुमारे पासष्ट किलोमीटर लांबीच्या फीडर मेन आणि सातशे चार किलोमीटर लांबीच्या वितरण पाईपलाईनचा समावेश आहे. जवळपास आठशे ब्याण्णव कोटी खर्चाच्या या प्रकल्पामुळे नागरिकांना पुरेशा दाबाने व सातत्यपूर्ण पाणी उपलब्ध होईल. तसेच महाराष्ट्र राज्य नगरोत्थान योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील ड्रेनेज योजना राबवण्यात येत असून दोनशे सात किलोमीटर सांडपाण्याच्या वाहिन्या, एकोणपन्नास एम एल डी क्षमतेच्या सांडपाणी शुद्धीकरण केंद्र उभारले जात आहे. या योजनेसाठी एकूण चारशे एकोणतीस कोटीची मंजुरी मिळाली असून आतापर्यंत पंचावन्न कोटींचे अनुदान. शहर हरित बनवण्यासाठी एक लाख वृक्षारोपण मोहीम सुरू करण्यात आली असून त्याचा शुभारंभ प्रधान सचिव माननीय श्री असीम गुप्ता सर यांच्या हस्ते झाला. प्रत्येक नागरिकाने आपल्या घरासमोर किमान एक झाड लावून या मोहिमेत सहभागी व्हावे मी असे आवाहन मी आपणास करत आहे. अक्कलकोट रोडवरील एनकॅप अंतर्गत साकारलेल्या स्ट्रीट मार्केटचे उद्घाटन माननीय पालकमंत्री महोदय यांच्या हस्ते झालेले आहे. तसेच पद्मशाली स्मशानभूमी येथे गॅस वाहिनी कार्यान्वयन करण्यात आलेली आहे. स्वच्छ महाराष्ट्र अभियान टू पॉईंट ओ या अंतर्गत solapur महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पास राज्य शासनाची प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. हा सुमारे अठरा पॉईंट पंचवीस कोटीचा हा प्रकल्प आहे. यामध्ये केंद्र शासन, राज्य शासन आणि महापालिका यांच्या संयुक्त निधीतून हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे.
ट्रान्सप्लांटेशन, सायंटिफिक लँडफिल यांचा समावेश आहे. या माध्यमातून शहरातील सर्व प्रकारच्या घनकचऱ्याचे शास्त्रोक्त पद्धतीने वर्गीकरण, संकलन व अंतिम अंतिम विल्हेवाट यांची सुनिश्चिती केली जाणार. या प्रकल्पामुळे स्वच्छतेसह आरोग्यदायी आणि पर्यावरणपूरक solapur करण्यास मोठी मदत होईल असा विश्वास मी व्यक्त करतो. योजनेची भौतिक प्रगती छत्तीस टक्के आणि आर्थिक प्रगती नऊ टक्के आहे. या दोन्ही योजनांमुळे शहरात पाणीपुरवठा, ड्रेनेज या क्षेत्रात मोठी सुधारणा होणार असून आम्ही ही कामे वेळेत आणि दर्जेदार पद्धतीने पूर्ण करून घेण्यासाठी कटिबद्ध आहोत. स्वच्छ भारत अभियान टू पॉईंट ओ मध्ये solapur ने राष्ट्रीय पातळीवर त्रेसष्टाव्या क्रमांकावर थेट तेविसाव्या क्रमांकावर तर राज्य पातळीवर चौदाव्या क्रमांकावर झेप घेतलेली आहे. शहराला कचरामुक्त शहर थ्री स्टार मानांकन आणि ओडीएफ प्लस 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 मानांकन मिळालेले आहे. मालमत्ता कर विभागाने केवळ तीन महिन्यामध्ये सत्तावन्न कोटींची विक्रमी वसुली केलेली आहे. तर नगररचना विभागाने परवानग्या, प्रीमियम व विविध शुल्कातून बारा कोटींचे उत्पन्न मिळवलेले आहे. संगणक विभागाने राईट टू सर्व्हिस सेवा हमीचा जो कायदा आहे त्या अंतर्गत एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमात आज तागायत एकूण एकशे तेवीस एवढ्या सेवा अधिसूचित केलेल्या आहेत व या कालबद्ध पद्धतीने नागरिकांनी देण्यासाठी महानगरपालिका बंधनकारक आहे. यापैकी एकशे सात इतक्या सेवा ऑनलाईन देण्याचे काम पूर्ण झाले आहे व उर्वरित सोळा सेवा दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी ऑनलाईन करण्याचे नियोजन आहे. तसेच महा महानगरपालिका, एम I T college आणि ऑर्किड कॉलेज solapur यांच्यात आर्टिफिशियल इंटेलिजन्स या आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. या कामासाठी योजना योगदान देणारे अधिकारी, कर्मचारी, संगणक विभाग व टीम यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. महात्मा गांधी प्राणी संग्रहालयासाठी सी एस आर अंतर्गत N T P C thermal power कडून दोन पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपयांचा निधी मिळाला असून त्यातून काळवीट अधिवास, सिंह, बिबट्या क्रॉल तसेच मोरांचे निवासस्थान उभारले जाणार आहे. बँक ऑफ महाराष्ट्र आणि I C I C I बँकेकडून प्रत्येकी एक कोटींचा निधी मिळणार असून त्यातून नवीन घंटागाड्या खरेदी करण्याची कारवाई सुरू आहे. त्याप्रमाणे solapur शहर क्षयरोग विभागातर्फे पंतप्रधान टीबी मुक्त भारत अभियान फेज दोन अंतर्गत सी एस आर फंडमधून तीनशे पन्नास क्षयरुग्ण यांना सहा महिन्यासाठी प्रोटीन फूड बास्केट यांचे वाटप करण्यात आलेले आहे. अंतर्गत शहरातील अठ्याहत्तर रस्त्यांची स्वच्छता करण्यात आली असून पुढील मोहिमांमध्ये सामाजिक संस्था, संघटना व नागरिकांनी सहभाग स्वयंपूर्तीने सहभागी व्हावे असे आवाहन मी आपणास करत आहे. पंढरपूर येथे आषाढी एकादशी निमित्त स्वच्छता अपनाओ बिमारी भगाओ अभियानांतर्गत बेचाळीस ठिकाणी स्वच्छता महापालिकेचे कर्मचारी, अधिकारी यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. शहरात काही ठिकाणी दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारीवर सार्वजनिक आरोग्य अभियंता, ड्रेनेज विभाग आणि विभागीय अधिकाऱ्यांमार्फत एंडोस्कोपिक कॅमेऱ्याद्वारे तपासण्याचे आदेश देण्यात आलेले असून ज्या ठिकाणी समस्या होती तेथील पाईपलाईन बदलण्यात येत आहे. तसेच विभागीय कार्यालयाच्या हद्दीत असलेले सार्वजनिक नळ टप्प्याटप्प्याने बंद करून नागरिकांना वैयक्तिक कनेक्शन देण्याचे नियोजन केलेले आहे, ज्यामुळे पाणी बचत आणि पुरवठा व्यवस्थापन अधिक कार्यक्षम होईल. अधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी प्लिंथ इंटिमेशन अनिवार्य केले असून तीस जून दोन हजार पंचवीस पासून त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. माय solapur ॲपद्वारे जवळजवळ चोवीसशे तक्रारी नोंदवण्यात आल्या असून त्यापैकी बावीसशे पन्नास तक्रारीवर कारवाई करण्यात आलेली आहे. अतिक्रमण मोहिमेत पंचकट्टा ते लक्ष्मी मार्केट परिसरातील त्रेपन्न अतिक्रमणावर कारवाई करण्यात आलेली आहे. मोकाट जनावरे पकडून महानगरपालिकेमार्फत अधिकृत गोशाळांमध्ये ठेवण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात पाच वर्ष पूर्ण झाल्याबद्दल विशेष गरज असलेल्या विद्यार्थ्यांसाठी दृष्टी मूल्यांकन शिबिर आयोजित करण्यात आलेले होते, ज्यात तीनशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. पंतप्रधान ई बस सेवा योजनेअंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाहनतळाचे काम वेगाने सुरू आहे. दिवाळीपर्यंत चार्जिंग स्टेशनचे काम पूर्ण करण्याचे नियोजन.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.